मी राजेंद्र लहाने, मी मालक बोलतो चॅनल यूट्यूबच्या माध्यमातून माहिती अधिकार प्रचारक, बुलढाणा जिल्हा प्रचारक म्हणून काम करतो आणि सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा काम करत असताना या ठिकाणी आपण पाहता चिखली तालुक्यामध्ये हे जेनरिक नावाचे जे मेडिकल जे खोलून ठेवलेले आहे त्यांचा का फायदा होतो आणि रुग्णांना का फायदा होतो, जनतेला का फायदा होतो, अशा माध्यमातून आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. आज सोमनाथ स्वस्त औषधी केंद्र या ठिकाणी उघडलेलं आहे. रंगनाथ अं, साळवे हे या दुकानचे मालक आहेत आणि या माध्यमातून यांनी जे चालू केलंय की बाबा गोरगरिबांना, जनतेला कुठेतरी याचा फायदा झाला पाहिजे, हा सुद्धा शासनाचा याच्या मागचा उद्देश आहे. आणि शासनाचा उद्देश असा आहे की प्रत्येक घरामध्ये रुग्ण त्रस्त झालेले आहेत, प्रत्येक आजाराला बळी पडत आहे, प्रत्येक घरामध्ये दोन ते तीन लोक पेशंट तयार झालेले आहेत. आणि या पेशंटच्या माध्यमातून असा एक शासनाचा सर्वे होता की त्या सर्वेच्या माध्यमातून असा अभ्यास करण्यात आला की बाबा मेडिकल नसल्यामुळे लोक रुग्ण दगावू शकतात किंवा मरू शकतात, त्या माध्यमातून कमी दरात त्यांना औषधे भेटली पाहिजे. आणि या माध्यमातून आपण आज त्यांच्याकडून माहिती अ, उपलब्ध करून घेणार आहोत. एक मेडिकल चांगलं पद्धतीनं आहे. चिखली तालुका हा एक अ, ग्रामीण अ, शहराला लागून एक चांगल्या सुपद्धतीचं एक शहर आहे. त्या शहराच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी आलो आहोत. बरेच काही डॉक्टर्स या ठिकाणी अ, आपले दवाखाने आहेत आणि त्या दवाखान्याच्या माध्यमातून आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी औषधी लोकांना परवडत नाही, म्हणून शासनानं त्याच्या मागचा उपक्रम आणि उद्दिष्ट असं होतं की जनरिक औषधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. गोरगरीब असेल, जनता असेल आणि त्या जनतेला आज घरामध्ये पाहतोय आपण, बऱ्याच ठिकाणी पाहतोय की काही काही ठिकाणी दोन दोन तीन तीन लोक पेशंट आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, पण मग मेडिकलच्या अभावी, जास्त मेडिकलच्या पैशाच्या अभावानं ते घेऊ शकत नाही, म्हणून जनरिक ही औषधे त्या ठिकाणी तयार करण्यात आली. आणि त्या माध्यमातून आमच्या आज या ठिकाणी आपण पाहत आहे की आज आपण पाहत आहे की सर आपलं नाव सांगा.
रंगनाथ अंबा सावळे.
बरं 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 हे मेडिकल चालू करण्याचा उद्दिष्ट काय होतं तुमचं याच्या मागचं?
हे मेडिकल चालू करण्याचं उद्दिष्ट म्हणजे की बा एक गोरगरीब जनतेस औषधी मिळायला हवी. जसे की अं, एखादा पाकिट आहे, जसं की शुगरचं पाकिट जी जी टी वन नावाचं आहे, ते एकशे सत्तर ते अं, दोनशे रुपयापर्यंत मिळते.
बर बर
परंतु तेच त्याच मॉलिक्युलचं, त्याच कंटेंटचं आमच्याकडे तीस रुपयात मिळते आणि त्याचे उत्कृष्ट असे रिझल्ट समोरच्या अं, ग्राहकांना मिळतात.
ग्राहकांना मिळतं. मला एक म्हणायचं आहे की मला दुसरा प्रश्न असा आहे सर की तुम्ही जे मेडिकल टाकले, आता किती वर्ष झाले तुम्हाला मेडिकल टाकून?
व ते तसा माझा पंचवीस वर्ष अनुभव आहे मेडिकलमध्ये.
हां.
परंतु अं, इथं चिखली शहरात की बा एक गोरगरीब जनतेस आपल्या माध्यमातून कमी प्रमाणात अं, जी औषधी आहे ती औषधी जी स्वस्त मिळायला पाहिजे, त्या उद्दिष्टाने आपण इथे दुकान टाकलेलं आहे.
हम्म. हम्म. हां. बरोबर बरोबर. आता मला एक म्हणायचं आहे, चिखली तालुका लागून हे चिखली तालुका एक शहर अं, तालुका आहे आणि या शहरामध्ये असे किती डॉक्टर लोक आहेत किंवा ते प्रॅक्टिस म्हणून या ठिकाणी करतात आणि त्यांच्या माध्यमातून असे बरेच पेशंट या ठिकाणी मी आता मी पाहतो एक बरेच मेडिकलमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात गर्दी दिसते. याचा हे जनता का पछाडली गेली, जनता या जनतेला कोणकोणते आजार पछाडतात आणि हे या माध्यमातून लोकांना आजाराचं निदान झालं पाहिजे, याच्यासाठी शासनानं काही उपक्रम जेनरिक नावाचे एक मेडिकल खोलले आणि ते लोकांपर्यंत पोहोचतंय का? लोकांना कमी दरामध्ये मेडिकल भेटते का?
साहजिकच तुम्ही जे प्रश्न केलात की स- खरोखर जनतेस हे कमी दरात अ, औषधी आपण उपलब्ध करून देतो, कारण की जी ब्रँडेड औषधी आहे त्या ब्रँडेड औषधीच्या प्रमाणातच आपल्याकडे जनरिकची सुद्धा ब्रँडेड औषधी आहे.
बर बर
परंतु अ, जी ब्रँडेड औषधी जसे की एक पॅन्डी म्हणून गोळी येते, पॅन्टाप्राझॉल टेम्परिटॉन, तर ती अल्केम कंपनीची स्टँडर्ड असते व ती एक पंधरा रुपयाला.
हां हां बर बर मला काय म्हणायचं आहे की आता ते औषधी असन, मूळव्याध असन, लोकांचे खाज खरूज असन, मला तर मी आतापर्यंत अं, गा- सरकारी दवाखान्यामध्ये जात असताना प्रत्येक ठिकाणी मी पाहतो की लोकांना खाजूचं प्रमाण जास्त वाढलंय. या खाजूच्या प्रमाणामध्ये का वाढलं? आणि मी स- प्रत्येक डॉक्टरला विचारलं की आणि सीएसला सुद्धा याच्यावर चर्चा केली की याच्या कुठेतरी लसीकरण निघलं पाहिजे, कारण हे जे भटकती जनावरांमुळे ते उडणारे जे बारीक बारीक जे जंतू आहे ते जंतू लोकांपर्यंत व्हायरल व्हायला लागले आणि त्याच्यापासून खाजूचं प्रमाण इतकं वाढलं भयानक की लोक त्रस्त झाले त्या लोक. त्याच्या माध्यमातून आपण काय सांगू शकता का, काय संदेश देऊ शकता काय शासनाला किंवा जनतेला?
की बा आता इथं जे चिखली चिखली हेच आपण शहर मानतो, परंतु चिखली शहर हे एकदम धुळीने माखलेलं आहे.
बर.
आता जा- रोडवर दुकानं असतात व त- सध्या गाड्या एसट्या वगैरे कोणतेही वाहनं जातात, तर जी धूळ आहे ती धूळ जमिनीवर अं, पसरलेली असते, ती वाहनं गेल्यानंतर ती एकदम
एकदम लोकांच्या अंगावर उडू शकते किंवा ज- जनावरांच्या अंगावर उडू शकते, त्याच्यापासून दुष्परिणाम होऊ शकतात. तर अशा माध्यमातून आपल्याकडे कोणकोणते मेडिकल उपलब्ध आहे आपल्याकडे सांगू शकता का?
आज जे डॉक्टर आपल्याकडे रिकमेंडेशन करतात, जसं समजा जे चर्मरोग तज्ञ आहे, इथं एक अं, वरती अदरट साहेब आहे, इथं एक अं, म, आपले खरात साहेब आहे, आणखी बुलढाण्याहून येणारे आंबेकर वगैरे भरपूर अं, हे जे चर्मरोग तज्ञ आहे, यांची जेवढी औषधी अं, असते ती तिथे कॉस्टली भेटते, म्हणजे महागात भेटते.
हा. बर. हम्म. बर.
जसेच जी महागात समजा सातशे आठशे रुपयापर्यंत तिकडे जी औषधी होते ती आपल्या जनरिकमध्ये चारशे तीनशे रुपयापर्यंत बसू शकते.
बरं, असे आजार दोन तीन आजार तुम्ही सांगू शकता का बा हे आजार लोकांना जास्त पछाडलेले गेलेले आहे. जसं असं बीपीचा असन, रक्तपातळीचा असन, अं, हे असे कोणकोणते आजार आहे की जे जेणेकरून तुमचं जास्त प्रमाणात त्याचा अं, त्या गोळ्यांचा प्रभाव होतोय, असा कोणता आजार आहे?
एक प्रत्येकाला हे शुगरचं प्रमाण हे वाढलेलं आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांना हार्ट अटॅकचं बिमारी, जसे की हार्ट अटॅक येतात व ते छ- छातीच्या विकाराचे आजार पसरलेले आहे.
बर.
आणि ज्या धुळीपासून अं, काही लोकांना ॲलर्जिक दम्मा अशा प्रकारचे आजार पसरले आहे.
हे आजार कशामुळे होऊ शकतात किंवा दमा हे ते का उरलं की हे जे धुळीचं प्रमाण वाढलंय आणि याचे जे प्रदूषण वाढलंय, कार्बन डायऑक्साईड असेल, गाड्याचं कार्बन डायऑक्साईड असेल, धुळीचं असेल, हे लोकांच्या शरीरामध्ये चाललंय. याच्याकरता उपाय काय आहे का? गोळी घेतल्यानंतर तात्पुरतं थांबू शकतोय, याच्यासाठी सुद्धा शासनानं काही उपक्रम त्या ठिकाणी राबवले पाहिजे. स्व- अं, आपल्या शहरामध्ये स्वच्छतेचं प्रमाण अं, केलं पाहिजे, लोकांना जनजागृती केली पाहिजे आणि जे नगरपालिका असेल नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेचं अं, मोहीम त्या ठिकाणी राबवली गेली पाहिजे. मी आता बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ काढतो, त्या ठिकाणी स्व- या ठिकाणी त्या लोकांनी ते आवर्जून घेतलं पाहिजे. आता हे काका इथं आलेले आहे, काकाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. काका, आपल्याला काय पाहिजे मेडिकल मधून, काय घेण्यासाठी आला आपण? आपलं नाव सांगा.
दत्ता
बरं बरं, काय आहे नेमकं, काय कशा करता आले तुम्ही?
हे अटॅक ऑपरेशन केलं.
अटॅकचं ऑपरेशन तुम्ही केलं, बरोबर आहे.
हा.
कुठले तुम्ही?
बा समुद्र.
नाव काय आपलं?
दत्ता नाम आठवडे.
आटोळे.
दम आहे तो.
दम येतो.
हा, मग ही गोळी खावं लागते.
हा. खावं लागतं तुम्हाला ते
एक टाइम सांगितली त्यानं, पण आता हे चाललं त्याला एकदा की खाय गोळी, खाय गोळी, काय करा माझ्या गोळ्याला गोळ्या.
गोळी. म्हणजे डॉक्टरना तुम्हाला ते, अं, म्हणजे तुम्हाला अं, नियमित गोळी घ्यायला सांगितली.
तुला सांगितली दम गोळी, पण मला घाबर घाबरा सोडला, मग खावं लागते ती चालले की.
दम येतो. बरोबर बरोबर. आता ह्या काकाचा एक कॉमन प्रश्न आहे पहा. काका काय म्हणतात की मी मला अटॅकचा बिमारी आहे, मी ऑपरेशन केलंय तरी सुद्धा मला ती गोळी खावा लागते. सातत्यानं डॉक्टरनं गोळी लिहून दिली ती सातत्यानं. पण याचे परिणाम दुसरे आहे काका. काय होतं माहिती आहे का, तुम्ही जे ऑपरेशन केलं ते ऑपरेशनच्या माध्यमातून डॉक्टरांनी प्रक्रिया केली, बरोबर आहे.
हा हा हा
त्याच्यानंतर तुम्हाला सातत्याने ती गोळी खायला सांगितली.
हा
पण हा प्रकार हा जे जो वातावरणाचा जो दोष आहे त्या वातावरणात ठिकाणी जास्त उद्भवतो. धुळीचे धुळीचे कण तुमच्या शरीरामध्ये जातात, बरोबर आहे.
हा
कार्बन डायऑक्साईड तुमच्या शरीरामध्ये जातो, तुम्हाला योग्य ते अं, हवा ती तुम्हाला भेटत नाही.
हो.
अशा माध्यमातून हा तुम्ही गुदमरल्यासारखं होतंय, बरोबर आहे.
हा, एक बुधवारला काय झाली की गोळी घालती. रातच्या बी गोळी तोंडात ठेवावी लागती बुधवारला की.
तर हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजे.
हम्म.
हे सुद्धा आपण शासनाला त्या ठिकाणी या माध्यमातून, काकाच्या माध्यमातून म्हणा की अ, आपण संदेश देऊ की बाबा हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे नगरपालिकेने कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. प्रदूषण तर टाळलं पाहिजे. प्रत्येकानं गाड्या गिड्या ह्या ज्या असतात त्या कुठेतरी एका साईडनं कुठेतरी एका साईडनं गेल्या पाहिजे. ह्या आपण ज्या अ, शहरामध्ये जातोय त्या प्रवाहामधून बंद्याच्या गाड्या त्या दुकानात जातात, त्याच्यामुळे बंदीची हवा आहे, जी धूळ आहे ती पूर्ण दुकानामध्ये येते आणि प्रत्येक लोकांच्या अ, तोंडामध्ये जाते. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. अशा माध्यमातून आपल्याकडे असे किती गिऱ्हाईक येतात का अं, तुमच्याकडे?
बरेचसे गिराईक आहे की तिथे दम्याने त्रस्त झालेले आणि या धुळीपासून म्हणजे शहरातच नाही खेड्यातही सुद्धा बऱ्याच ठिकाणी धुळीचं प्रमाण आहे.
त्रस्त झालेले लोक याचं
आता ब- बरेच वाहनं झालेले आहे. आता कोणतंही वाहन गेलं, खेड्यातूनही गेलं समजा, तर ते धुळीमुळं आणि जे वातावरण आहे ते वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढलेलं आहे व लोक हे आता जीवनशैली बदललेली आहे लोकांची.
धूळ. हम्म.
बरोबर.
आणि एक जे आपण शेतातही फवारणी वगैरे करतो ते जे जास्ती प्रमाणात झालेलं असल्यामुळे प्रत्येक रोगराई ही जास्ती प्रमाणात वाढलेली आहे.
आता एक सांगायचं आहे की आता हे जे प्रकार आहे हे प्रकार न थांबणार आहे. कारण काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाला शे- शेतीमधून जे उत्पन्न लोक घेतात त्यांच्यासाठी आता काही ठिकाणी मला असा अनुभव आला की अं, शेतीमध्ये ज्या फवारण्या होतात त्या जास्त प- औषधीच्या याच्यामध्ये फवारण्या असतात. त्या माध्यमातून त्या फवारण्या केल्यामुळे लोकांना दुष्परिणाम होतात. पण आता जे फळं, आता डॉक्टर एखाद्या डॉक्टरकडे गेलो असता डॉक्टर काय म्हणतात, तुम्ही फळं खा. पण जे फळं तयार झालेले आहे, त्या फळावरच औषधी आहे. त्या फळामध्येच औषधी मारल्या जाते आणि तेच फळं आपल्यामध्ये पोटामध्ये जातात, त्याचे विकार वाढतात. तर असं न होता कुठेतरी जनतेनं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कुठेतरी या गोष्टी टाळल्या पाहिजे. डाळ आपले जे आपले जे वाण डाळीचे वाण आहे, अं, मुंगाची डाळ असेल, तुरीची डाळ असेल, उडदाची डाळ असेल, ह्या डाळीचे प्रकार त्या ठिकाणी आपले वाढवले पाहिजे आणि ते जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ले पाहिजे. त्याच्यामध्ये जास्त प्रकारचे कॅल्शियम असतात आणि ते सुद्धा तुमच्या पोषक असतात. आपण हे पालेभाज्या असतील, काय फळ फ्लॉवर असतील, काही फळं असतील, याला टा टाळण्याचा प्रयत्न करणार नाही. आज या ठिकाणी आपण आलो, रंगनाथ साळवे यांचं मेडिकल आहे. या माध्यमातून आपण यांची माहिती घेतली आणि यांच्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे मेडिकल चिखलीमध्ये अं, चांगल्या पद्धतीने चा अं, चालतंय आणि चांगल्या पद्धतीने चालावं आणि इथं सर्व प्रकारची औषधी या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी अं, जनतेने किंवा चिखलीतल्या परिसरामध्ये ज्या लोकांनी त्यांचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि प्रत्येक डॉक्टरांना आवाहन करतो की लोकांना जनजागृती करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुम्ही करा. त्या माध्यमातून लोकांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा किंवा कुठेतरी सांगितलं पाहिजे की बा आज गरीब जनता त्रस्त झालेली आहे, लोकांचा एखादा पेशंट त्या ठिकाणी भरती होतोय आणि ते भरती झाल्यानंतर त्याच्याकडे पैसे नसतात, तर जनआरोग्य योजना असतील, शासनाच्या ज्या योजना असतील, त्या योजनेचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे, हे सुद्धा डॉक्टर लोकांना त्यांनी सांगितलं पाहिजे. अशा माध्यमातून एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.